बाळ हे झोपलेलं असतं आणि तुम्ही त्याच्याकडे पाहत राहता आणि मनात एकच प्रश्न येत राहतो, माझं बाळ हे योग्य वाढतंय की नाही? कोणीच सांगत नाही, पण प्रत्येक आईला हा प्रश्न रोज पडतो. शेजारचं बाळ अजून हसतंय पण तुमचं नाही. व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये माझं बाळ हळूच मान वरी उचलतंय आणि तुम्ही विचार करताय माझं बाळ मागे तर नाही पडत. हे विचार येणं म्हणजे ओव्हर थिंकिंग नाही, हे एका आई असण्याचं लक्षण आहे. खूप आईंना भीती वाटते खूप आईंना भीती वाटते माझं बाळ कमी खातंय, जास्त झोपतंय, कमी हालचाल करतंय, काही प्रॉब्लेम तर नाही ना? तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेल की घाबरायचं कधी आणि कधी कधी नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे झिरो ते तीन महिन्याच्या बेबीचे माइलस्टोन, कोणत्या गोष्टीची चिंता करायची नाही आणि डॉक्टरांना कधी दाखवायचं. तर झिरो ते तीन महिन्याच्या बाळाचं मुख्य काम नेमकी काय असतं? तर या बाळाचं काम फक्त झोपणं, दूध पिणं आणि वाढ होणं इतकंच असतं. हातपाय हलवणं, मोठ्या आवाजाला दचकणं, आपल्या आईच्या आवाजाला ओळखणं हे सगळं नॉर्मल आहे. हसत नसेल तर पॅनिक होऊ नका, कारण ते एक रिफ्लेक्शन असतं. तर एक ते दोन महिन्याचं बाळ हे आवाजाकडे वळून पाहतं, मान हे किंचित थोडा वेळ उचलू शकतं, थोडं थोडं स्माईल करतं. लक्षात ठेवा, प्रत्येक बाळ हे वेगळं असतं आणि त्याचा काही फिक्स टाईम टेबल नसतो. प्रत्येक बाळ हे त्याच्या त्याच्या शरीरानुसार वेगळं वेगळं वाढत असतं. तर दोन ते तीन महिन्याचं बाळ दोन ते तीन महिन्याचं बाळ हे आपल्या आईबाबांना बघून स्माईल देऊ शकतं, ते आता आवाज काढू शकतं, ते त्याची मान जास्त वेळ उंच ठेवू शकतं. हे माइलस्टोन पास किंवा फेल नसतात, हे फक्त रेंजमध्ये येतात. डॉक्टरांना कधी दाखवायचं? जर बाळ दूध पित नसेल, अजिबातच आवाजाकडे रिॲक्ट करत नसेल, सतत खूप फ्लफी वाटत असेल, इतर वेळेस तुमचं बाळ हे ठीकच असतं. आई म्हणून तुमचं इन्स्टिंक्ट हे खूप स्ट्रॉंग आहे, पण गुगल आणि तुलना करणं हे त्याला वीकन करतं. तुमचं बाळ हे तुमच्या रिधमनंच वाढणार आहे. जर तुम्ही एक न्यू मॉम असाल आणि जर बेबी केअरबद्दल शांत आणि स्पष्ट माहिती हवी असेल तर Vaishu's Glow Diaries हे तुमच्यासाठीच आहे, कारण प्रत्येक प्रश्नाला पॅनिक नाही, समज हवी. ह्या व्हिडिओनंतर बेबी का झोपत नाही हा पुढील व्हिडिओ नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. तर हा आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला का जर काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा.